खऱ्या अर्थानं केसरकरांना आपला पराभव आणि जनतेमध्ये केसरकरांबद्दल जी भावना आहे ती कुठंतरी आदर जो आहे तो केसरकरांनी आज गमावलेला आहे. अशी परिस्थिती आज केसरकरांच्या लक्षात येते आणि त्याच्यामुळे के केसरकर हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि एवढे निराश झालेले आहेत की आज खऱ्या अर्थानं रडीचा डाव खेळल्याशिवाय त्यांना जमत नाहीये. म्हणजे आजच्या घडीला त्या दिवशी तर आमचे झेंडे काढायला लावले, म्हणजे आम्ही तर एक विषय होता की लढायचं असेल तर समोरासमोर येऊन लढा, मागून वार करणारे लढवय्या कसले, असा हा विषय आहे की झेंडे काढायला लावले. आजच्या घडीला आमच्या नगरपालिकेची गांधी चौकमध्ये सभा असताना सुद्धा प्रशासनावर दबाव ठेवून प्रशासनावर दबाव ठेवून आजच्या घडीला राणेंची सभा घेण्याचं कार्य काम केसरकर करतात असा माझा थेट आरोप आहे की ज्या पद्धतीने आज त्यांना प्रतिसाद जनतेकडून मिळत नाहीये, परंतु ज्या पद्धतीने आज माहोल ते करण्याचा प्रयत्न करतायत, नक्कीच त्यांना जनता धडा शिकवेल ही अपेक्षा आहे. कारण जनतेला आज कळून चुकलंय की केसरकर विकास करू शकत नाहीत, राणे हे विकास करू शकत नाही सिंधुदुर्ग जिल्ह्याचा, म्हणून आज गावोगावी त्यांच्यावर आर्थिक जनतेला आमिष देण्यात पलीकडे आमिष देण्याचं काम होतंय, वाटप करण्याचं काम होतंय आणि त्याच्यामुळे हे विकासात अपयशी ठरल्यामुळे आज ह्या सगळ्या गोष्टी विकासाच्या बाता करणारे केसरकरांना ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतात. रडीचा डाव खेळायला लागतोय, आर्थिक आमिष जनतेला द्यावी लागतायत आणि त्याच्यामुळे यांच्यातच त्यांचा मोठा पराभव आहे आणि तो खऱ्या अर्थानं चार जूनला जनतेसमोर चित्र स्पष्ट होईल, जनता इथली त्यांना ही धडा शिकवेल.
नाही नाही पण आता तुमच्याकडे परवानगी होती गांधी चौक, बरोबर? तिथं आता राणे अं, यांची सभा होत आहे. तुमची तुमची अं, हे काय भूमिका काय?
नाही, आता याच्यानंतर आम्ही आता प्रांत साहेबांना भेटणार आहोत. प्रांतांनी परमिशन डायरेक्ट दिली, म्हणजे सीओ, आता सीओचं असं म्हणणं आहे, आमचे सर्व अधिकारी पदाधिकारी सीओकडे गेले होते, तुम्ही परवानगी कशी दिली, तर सीओनी सांगितलं की प्रांत साहेबांना विचार, आपण कुठली परमिशन दिलेली नाही.
मग तुम्ही आता ज्या ठिकाणी सभा होणार तिथे अं, तुम्ही अं, उपोषण किंवा आंदोलन,
नाही करायचा वेळ आली तर तसं करणार, प्रशासनाने तशी वेळ आमच्यावर आणू नये, अन्यथा आम्हाला तो मार्ग स्वीकारावा लागेल.
तुम्ही याबाबत पोलिसा पोलिसांची वगैरे
नाही, आता शंभर टक्के आम्ही उचल घेणार ना. आम्हाला एक गोष्ट होतं की आम्हाला सकाळपासून माणूस परमिशनसाठी त्यांच्या प्रांत कार्यालयात उभा आहे, बसून आहे, त्याला अगोदर कुठची पूर्वकल्पना दिली गेली नाही. मात्र ज्यावेळी सगळी परिस्थिती लक्षात येता तिथले कालच सगळी यंत्रणा प्रांतांनी आपल्या ताब्यात घेतली, म्हणजे एवढा प्रशासनावर दबाव असू शकतो हे आम्ही अनुभवतोय आज. म्हणजे एकीकडे दहशतवाद दहशतवाद आणि केसरकरांचा थंड दहशतवाद कसा असतो हा आता जनतेसमोर येतोय.
निवडणूक आयोग निवडणूक निवडणूक आयोग तक्रार.
हो, म्हणजे निवडणूक आयोगाकडे या संदर्भात सुद्धा आम्ही तक्रार करणार की बाबा गेल्या अट्टे म्हणजे कालपासून काल दुपारनंतर प्रशासन निव म्हणजे ती परवानगी देण्याची जी प्रशासनाची यंत्रणा आहे, निवडणूक आयोगाची यंत्रणा आहे, ती सर्व प्रांतांनी कार्यालयातूनच शिप हलवलेली आहे. म्हणजे ही परिस्थिती आज इथं आलेली आहे.
आज तुमची सभा होती.
आज अण्णा केसरकरांची म्हणजे शेतकरी संघटनेचा विषय होता आणि शेतकरी संघटनेचे नेते म्हणून आणि ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून अण्णा केसरकरांची आज सभा गांधी चौकमध्ये आयोजित केली होती.